छत्रपती शिवराय जयंतीनिमित्त मानाचा पाचवा रथ येत आहे सुभेदार तानाजी मालुसरे यांचा. नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे अत्यंत विश्वासू बालमित्र, पराक्रमी सरसेनापती आणि स्वराज्य स्थापनेतील प्रमुख शिलेदार होते. सोळाशे सत्तरमध्ये कोंढाणा म्हणजे आत्ताचा सिंहगड काबीज करण्यासाठी त्यांनी आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे असे म्हणत आपल्या मुलाचे लग्न पुढे ढकलले होते. अत्यंत भीषण लढाईमध्ये विजय मिळवू मिळवून देऊन चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी ती धारातीर्थी पडली. त्यांचा जन्म हा सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर जवळील गोडवली, काहींच्या मते उमरठ येथे झाला आहे. महादेव कोळी समाजामध्ये कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सरदार कोळोजी काळोजी मालुसरे आणि आईचे नाव पार्वती होते. स्वराज्यामध्ये त्यांची जी भूमिका होती ही शिवरायांचे बालसवंगडी होते. महाराजांच्या प्रत्येक मोहिमेत त्यांनी मोलाची भूमिका बजावली. असं हे त्यांचा रथ या ठिकाणी आला आहे. सिंहगडची लढाई आपल्याला माहिती आहे की त्या कोंढाणा गड आला पण सिंह गेला. तानाजी मालुसरे यांनी अंगावर अनेक जखमा पेलत उदयभानला ठार केले, परंतु स्वतःही वीरगती प्राप्त झाली. शिवाजी महाराजांना ही वार्ता समजताच ते दुःखी झाले होते आणि आज या शिवजयंतीनिमित्त हा जो रथ आहे हा आपल्याला एक नवीन प्रेरणा देतोय. जय शिवराय.